नमस्कार, नवीन दिवस नवीन सुरुवात. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आता आम्ही निघालो आहोत मुलांना घेऊन इकडच्या एका फार्ममध्ये. तर अ, जे कसं असेल ते तुमच्याशी मी डिस्कस करीनच. अ, तर इथे ना मस्त आज क्लायमेट छान होतं आणि अ, बघा किती छान ऊन पडलेलं आहे आणि आम्ही ऑलमोस्ट पोचलेलो आहोत. तुम्हाला अ, गाडीच्या आतमध्ये गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती पण दिसत असेल. ही पण मी इंडियावरून आणली होती आणि फायनली आम्ही आता ती ऑलरेडी गाडीमध्ये लावलेली आहे आणि ती मूर्ती खरंच खूप सुंदर आहे आणि मला खूप छान वाटलेली जेव्हा मी फर्स्ट टाईम ती ऑनलाईन बघितली होती. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत. हा ॲक्च्युली एक फार्म आहे. तर ॲक्च्युली ती प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे टेक्निकली जसं बघायला गेलं तर. आणि त्यांनी त्यांचा स्वतःचा जो फार्म आहे तिथेच त्यांनी झू वगैरे पण ऑप- आहे आणि तिथे अ, त्यांनी ॲनिमल्स पण ठेवलेले आहेत आणि त्याच्याबरोबरच अ, त्यांचं ॲक्च्युली इथे ओपन इव्हिनिंग असं म्हणू शकतो आपण. अ, तर तिथे त्यांनी समोरून इन्व्हाइट केलेलं आहे, अ, तर आपण येऊन तिथे व्हिजिट करू शकतो आणि तिथे त्यांचे जे आयटम्स आहेत जे ती लोकं तिथे बनवतात, योगर्ट, आईस्क्रीम, बटर हे पण तिथे टेस्टिंगसाठी ठेवलेलं आहे. तर हे सगळं अ, आम्हाला पण बघायचं होतं आणि पहिल्यांदा म्हणजे मुलांना पण इंट्रोड्यूस करायचं होतं, कारण त्यांनी कधी असं हे ॲनिमल्स असे बघितले नाही आहेत. तर अ, म्हटलं त्याच अ, बहाण्याने त्यांना पण थोडं फिरून आणता येईल. तर आम्ही आता तिथे ऑलमोस्ट पोचलेलो आहोत. आम्हाला ॲक्च्युली वाटलं होतं की आज वीकडे आहे तर गर्दी नसेल, पण बऱ्यापैकी गर्दी होती. अ, मुलांची पॅरेंट्स वगैरे होते, कारण इकडे स्कूल ऑलमोस्ट चाले चालू झालेले आहे, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटत होतं की गर्दी नसेल, पण गर्दी होती बऱ्यापैकी. पण मुलांनी पण फार एन्जॉय केलं आणि आम्ही पण फार एन्जॉय केलं. आणि तुम्ही बघू शकता किती छान आहे इकडचं जे स्ट्रक्चर आहे ना घरांचं, ते अशाच टाईपचं स्ट्रक्चर तुम्हाला बघायला मिळेल. कदाचित इकडचं जे क्लायमेट आहे त्याच्यामुळे कदाचित हे असं स्ट्रक्चर असतं. आणि हा फार्म म्हणजे आपण त्याला अ, गोठाही म्हणू शकतो. जसं गायींचा गोठा आपण म्हणतो तशा टाईपचा गोठाच आहे तो. पण आता इथे थोडं फार्म म्हणतात, कारण इथे त्यांनी अ, बाकीचे पण भरपूर असे प्राणी तिथे रिझर्व केलेले आहेत. घोडे पण होते तिथे आणि अ, आपण पीग वगैरे, अ, मेंढ्या, अ, परत बकऱ्या, सगळ्या तिथे अ, सगळे टाईपचे प्राणी होते. त्याच्याबरोबर तिथे त्यांनी अ, छोटंसं झू जे बनवलं होतं तिथे टॉर्टॉईजपासून अ, सगळे प्राणी बघायला मिळाले. मंकी तर नाही बघायला, <laughs> मंकी तर नव्हता, बाकी सगळे स्नेक्स वगैरे सगळे प्रकार आणि भरपूर असे प्रकारचे प्राण्यांची नावं अ, आम्ही कधी ऐकली पण नाही आहेत भारतामध्ये. तशा टाईपची कदाचित तिकडचे प्राणी काही असतील. आणि ह्या ज्या ज्या दोन लेडीज तुम्हाला दिसत आहेत त्या तिकडचे.
केअरटेकर काइंड ऑफ आहेत आणि हे अशा टाईपचे केअरटेकर मी फक्त इंग्लिश मूवीमध्ये बघितले आहेत. आणि हा जो गोठा आहे, जो फार्म आहे, तो इतका स्वच्छ होता आणि तिकडचं जे एक एक स्ट्रक्चर आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. आणि स्वच्छता तर इतकी होती की अजिबात स्मेल वगैरे काही येत नव्हता घाणेरडा. आणि गाई बघा किती छान जात होती गाईची. आणि अरिन जेवढा एक्सायटेड होता त्याच्यापेक्षा आर्या जास्त घाबरलेली होती. पण ते एक वेगळा अनुभव आहे लहान मुलांसाठी, तर त्याच्यामुळे म्हणलं चला आपण पण बघूया कसं असतं इकडचं आणि तुम्हाला पण दाखवूया. तर आता आम्ही आतमध्ये गेलो आहोत आणि हे हा जो एरिया आहे तो ॲक्च्युली स्पेशली फॉर the जे काऊ आहे त्याचं सेक्शन आहे. आणि तिथे त्या लोकांनी दुधाचे असे कॅन्स पण ठेवले होते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तुमच्या हाताने त्या गायींना तुम्ही फीड करू शकता. आणि बघाल तुम्ही किती स्वच्छता आहे तिथे. आणि गायींच्या कानाचे इथे त्यांचे असे लेबल्स आहेत, म्हणजे त्या गायींचं ते नंबर कोड काइंड ऑफ असं काहीतरी आहे. आणि आर्या ऑलरेडी घाबरलेलीच होती. <laughs> तिथे बाजूला चारा पण ठेवला होता, पाणी पण होतं. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चारा पण त्यांना फीड करू शकता, तुम्ही त्यांना टच करू शकता. आणि ते प्राणी इतके एकदम म्हणजे शांत असतात प्राणी. काही काही जे गायी झोप झोपलेल्या पण होत्या तिथे. हे बघा, आणि वासरू आहे ते ॲक्च्युली तुम्हाला कानाच्या इथे दिसेलच, तिथे न त्यांचं नंबर लिहिलेले आहेत, म्हणजे एक्झॅक्टली काय आहे ते मला पण माहिती नाही आहे. पण अरिन खूप जास्त एन्जॉय केलं आहे अरिनने आणि आर्या खूप घाबरत होती. त्याच्यानंतर इथे ते पूर्ण इन्फॉर्मेशन सांगत होते की गाईचं ते लोकं कसं मॉर्निंग टू इव्हिनिंग त्यांचं कसं मॅनेज करतात, रुटीन कसं असतं, त्यांचं खाण्याचं कसं असतं. आणि नंतर त्यांनी सांगितलं की ज ज्या लोकांना फीड करायचं आहे गाईंना, तिथे साईडला तुम्हाला हे व्हाईट कलरचं जे दिसत असेल तिथे असे कॅन आहे ज्याच्यामध्ये मिल्क आहे. तर त्या वासरूंना जर तुम्हाला मिल्क पाजायचं असेल तर तुम्ही तिथे क्यूमध्ये राहा. पण आता आम आम्हाला नव्हतं पाजायचं आणि दोघं जणं लहान आहेत त्यामुळे तर काही संबंध नाही तेवढ्या जवळ जातील, त्याच्यामुळे आम्ही ते अवॉइड केलं. आणि कारण फार नंतर फार गर्दी झाली होती आणि आम्हाला बाकीचं पण एक्सप्लोअर करायचं होतं, कारण त्याचा टायमिंग फक्त दोन तासाचा होता. त्याच्यामध्ये त्या दोन तासामध्ये आम्हाला हे सगळं बघायचं होतं. आणि हा बघा किती मस्त असा सुंदर असा फार्म आहे. आणि इथे बघा प्राणी पण आहेत, काही काही रिकामी पण होते आणि काही काही ठिकाणी प्राणी पण होते. जर तुम्हाला दिसले तर तुम्हाला मी दाखवते. आणि ह्या दोघांनीही खूप एन्जॉय केलं. आणि अशा टाईपचे काही काही प्राणी ते आपल्या भारतामध्ये नाही बघायला मिळत, जे आम्हाला तिथे बघायला मिळाले. छोटे छोटे छोटे, त्यांची नावं पण थोडी विचित्रच आहेत, आता मला नावं आठवत पण नाही आहेत. पण जे प्राणी तर होते बऱ्यापैकी. आणि ते आम्ही छान मुलांनी मुलांसाठी जरा वेगळा काहीतरी एक अनुभव होता आणि आमच्यासाठी पण होता. खूप सुंदर होता आणि स्वच्छता तर फारच छान होती, जी म्हणजे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेच आहे. आणि तिथे सगळे व्यवस्थित इन्स्ट्रक्शन्स लिहिलेले होते, त्याच्यामुळे मुलांनी पण एन्जॉय केलं, आम्ही पण फार एन्जॉय केलं. आणि काय काय जे पिंजरे होते ते रिकामे पण होते.
पण ठीक आहे, ज्याच्यामध्ये होते त्याच्यात आम्हाला बघायला मिळालं आणि सगळ्यांनी फार आम्ही एन्जॉय केलं. लहान मुलं इतके एक्सायटेड असतात, कारण तिथे भरपूर अशी लहान मुलं होती आणि सगळ्या मुलांना उत्सुकता होती हात लावण्यासाठी. पण काही काही जे प्राणी तिथे अवेलेबल होते त्यांना आपण हात पण लावू शकत होतो. पण ऑफकोर्स मुलं लहान आहेत आमची, त्याच्यामुळे तर ते तर नाही शक्य होतं आमच्यासाठी. पण हे बघा, तुम्हाला दिसेल आर्या पण तुम्हाला शॅडोमध्ये दिसेल आणि ती काहीतरी बोलायचा प्रयत्न पण करत होती ॲनिमल्सचं नाव घेऊन. आणि तिथे समोरच मुलांचा जो आहे तो किड झोन आहे, जो तुम्हाला नंतर बघायला मिळेल. आणि हा पूर्ण असा फार्म आहे आणि तो किती एकर असेल याचा आपण अंदाज पण नाही करू शकत. आणि तिथे तुम्हाला दिसत असेल माहिती नाही, मोर पण तिथे फिरत होते. आणि इथे हे जे झू असतं, जसं आपल्याकडे तिकीट घेतल्यावर जाऊ शकतो, तर इथे तसं नाही आहे. इथे त्यांचं लिमिटेड सेट अवेलेबल असतात आणि ती लोकं असं खूप अशी गर्दी करत नाहीत. आणि त्या त्यांच्या स्लॉट वाईजच आपण तिथे जाय बुकिंग करायचं असतं ऑनलाईन आणि जायचं असतं. आणि जर तुम्हाला एखाद्या प्राण्याला टच करायचं असेल, ते एक्सपिरियन्स करायचं असेल, तर त्याच्यासाठी पण वेगळे स्लॉट असतात त्यांचं, ते स्लॉट आपण बुकिंग करायचं. आणि ते आम्ही बुकिंग करायची आम्हाला गरज नाही पडली, कारण आम्हाला असं काही करायचं नव्हतं आणि मुलं तर आमची लहान आहेत. आणि ह्या साईडला तुम्हाला दिसेल इथे साप आहे, अजगर आहे ॲक्च्युली तो, आणि इतका मोठा होता तो. <laughs> खूप छान होतं. मुलांना पण हे सगळं दाखवायचं काहीतरी वेगळं एक्सपिरियन्स होतं. ऑफकोर्स त्यांना ते एवढं नाही कळत होतं, पण काहीतरी हलतंय, आपण एखाद्या बुकमध्ये काहीतरी असं बघितलंय, ते एक मुलांसाठी तो एक अनुभव असतो. आणि ते मुलांनी फार एन्जॉय केला. स्नेक पण आहे इथे आणि स्नेकचे पण खूप प्रकार होते आणि छान होतं ते, बघण्यासारखं होतं. आणि हे क्रोकोडाईलची काहीतरी एक जात आहे, तर मला त्याची नावं पण एवढी लक्षात नाही आहेत, पण खूप सुंदर होतं. <laughs> आणि मुलांना ते असं हलताना बघून मुलांना पण फार छान वाटत होतं. तिथे ह्याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तिथे घुबड होता आणि तो इतका मोठा घुबड होता आणि त्या त्या घुबडाबरोबर आपण फोटो पण काढू शकत होतो, त्याला आपण हातावर पण घेऊ शकत होतो, पण आम्ही असं काही स्टंटबाजी केली नाही. आणि तुम्हाला दिसेल, हे बघा सरडा आहे तो, केवढा मोठा सरडा आहे. <laughs> खूप मला वाटतं किती वर्ष झाली असतील की आता असं झूमध्ये जायचा योग आलेला आहे मुलांच्या बहाण्याने. नाहीतर झूमध्ये तर मी गेलेच नाही. मला वाटतं कधी शाळेत वगैरे असताना, लहान असताना कधी योग यायचा, राणीच्या बागेत वगैरे जायचा मुंबईला. पण आता तर काही नाही, म्हणजे एवढा वेळ पण नसतो. आणि आता तसं ते एक लहानपणाचं जे एक इंटरेस्ट असतो, मजा आहे, एक आकर्षण असतं, ते आता नसतं आपल्याला. ऑफकोर्स वयाप्रमाणे सगळं चेंज होतं, तर हे असंच असतं. हे बघा का मस्त तो ओल होता, घुबड होता आणि तो इतकं, आणि ह्या साईडला मी ॲक्च्युली अरिनला शोधत होते. अरिन एका साईडला निघून गेला होता. आणि तिकडची जी मुलं आहेत ते इतके एन्जॉय करतात, ती मुलं खूप मस्त एन्जॉय करत होती मुलं. आणि ती मुलं बऱ्यापैकी मोठी पण होते त्यां आणि इतकं सुंदर होतं ते बघा. आणि ते सांगत पण होते की तुम्ही या आणि त्याच्यासोबत फोटो काढा. आणि तो एकदम वेल ट्रेन असा तो घुबड होता, त्याचे डोळेच खूप खतरनाक होते. <laughs> हे असे अनुभव एक्सपिरियन्स करायलाच पाहिजेत आणि मुलांना पण, कारण मुलं त्यांना दोघं पण घाबरत होते, ते जवळ जायला पण तयार नव्हते. नंतर आर्याला नंतर बाहेर आल्यानंतर आर्याची एक्साइटमेंट वाढली होती आणि तिला तो घुबडाला बघायचं होतं, कारण तो आता पिंजऱ्यात होता, त्याच्यामुळे तिची तिला भीती वाटत नव्हती. आणि जेव्हा तो पिंजऱ्याच्या बाहेर होता तेव्हा तिला भीती वाटत होती. आणि आजचं वेदर फार सुंदर होतं आणि इथे कोंबड्या पण होत्या ज्यांच्या मागे अरिन लागला होता. <laughs> त्याला सावरता सावरता आमचं नाकात नऊ आणले. आणि इथेच एका ठिकाणी त्या लोकांनी आईस्क्रीम टेस्टिंग पण ठेवलं होतं आणि त्यांचे आईस्क्रीमचे इतके फ्लेवर्स होते, जवळजवळ वीस ते पंचवीस फ्लेवर होते. आणि ते तुम्हाला हवे ते तुम्ही घेऊ शकता, डबल क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. आणि खूप सुंदर सुंदर फ्लेवर होते. आणि मी जो हनीकॉमचा फ्लेवर ट्राय केला तो त्यांचा होममेड स्पेशालिटी फ्लेवर होता आणि तो इतका अप्रतिम होता म्हणून सांगू, खूप मस्त फ्लेवर होता. आणि इथे बघा तुम्हाला अजून वेगवेगळ्या प्रकारचं प्राणी दिसतील. हे ॲक्च्युली ना घोड्यांची जात आहे, काय प्रकार आहे तो मला पण माहिती नाही आहे, पण खूप फनी अशा टाईपचं ती जात आहे. आणि ते प्राणी अजिबात आवाज करत नाही, त्याचं मला आश्चर्य वाटलं. म्हणजे असे एवढ्या लोकांना बघून लोक फोटो काढतायत, त्यांना शूट करतायत, तरी पण ते प्राणी काही रिॲक्ट करत नव्हते. उलट त्यांची मान पुढे काढून ते आपल्याला लिटरली सांगत होते की आम्हाला गोंजारा. आणि ते गायींची पण जात भरपूर होती आणि गायींना पण असं व्यवस्थित ठेवलं. आणि तुम्हाला बिलीव्ह नाही करणार की हा गोठा आहे, जो आपण मराठीत गोठा म्हणतो, ज्याला ते लोक फार्म म्हणतात. आणि तो इतका स्वच्छ आहे, इतका क्लीन आहे की विचारायलाच नको. आणि त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी तिथे एक्झॉस्ट, मोठेच्या मोठे एक्झॉस्ट फॅन्स पण लावलेले आहेत. तुम्हाला कदाचित व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. त्याच्यामुळे व्हेंटिलेशन जे आहे, तो स्मेल आहे तो तिथे राहत नाही. आणि त्याच्यानंतर प्रत्येक बाहेर तिथे क्लिअर इन्स्ट्रक्शन्स होते, hash wash your hand properly, कारण तुम्ही प्राण्यांना टच करताय म्हणून. हे बघा इथे हॉर्सचा प्रकार आहे हा. पहिल्यांदा मला शामृग वाटलेला, पण नाही, तो हॉर्स होता. ती काहीतरी जात आहे हॉर्सची. आम्हाला वाटलं नव्हतं की इतका मोठा फार्म असेल आणि इतकं काही काही तिथे बघण्यासारखं असेल, पण आमचे दोन तास तिथे कसे निघून गेले हे आम्हाला कळलंसुद्धा नाही. कारण मुलांनी एन्जॉय केल्यामुळे आम्हाला पण चांगलं वाटलं, कारण ते जर तिथे राहिले नसतं तर आम्हाला पण कदाचित एक्सप्लोर करायला मिळालं नसतं. आता तुम्हाला आता आम्ही तिकडे दुसरं अजून एक गोठा आहे तिथे आम्ही आलेलो आहोत. तिथे सेक्शन वाईज बनवलेलं होतं आणि तिथे खाण्याची पण सोय होती ॲनिमल्सला. जर तुम्हाला हवं असेल तिथेच बाजूला त्यांनी गवत पण ठेवलं होतं, ते तुम्ही त्यांना फीड करू शकता आणि काही प्रॉब्लेम नसतो एकदम. म्हणजे असं काही काही ते प्राणी काही करत नाहीत, म्हणजे त्यामुळे आरामात करू शकता. आणि ते गाईच्या पण जाती आहेत, दिसेल तुम्हाला किती मस्त व्यवस्थित त्या गायी मस्त त्यांचं चरतायत, खातायत. आणि ते एक प्राणी आम्हाला दिसला, खूप इंटरेस्टिंग होता तो. त्याचे केस एकदम माहिती नाही काय प्रकार होता, म्हणजे तिथे लिहिलं होतं त्यांनी हॉर्सेस आहे म्हणून, पण कदाचित हॉर्सची काहीतरी वेगळी जात असावी. त्याचे केस बघा किती इंटरनॅशनल होते. मला तर तो एक मिनिट उंटच वाटला, माहिती नाही काय प्रकार होता. आणि एकदम छान त्यांनी मान बाहेर काढून मला तो ग्रीट करण्यासाठी आला होता आणि मला इतकी भीती वाटत होती, पण अरिनला अरिनने खूप एन्जॉय केले. <laughs> आमच्या तिघांमध्ये अरिनने फार एन्जॉय केलं. आणि वर मी बघत होते की कसं यांचं व्हेंटिलेशन ते तुम्हाला दिसेल. बघा कसे फॅन लावलेले आहेत, एक्झॉस्ट काइंड ऑफ फॅन, त्याच्यामुळे जो स्मेल आहे तो बाहेर जातो. नंतर इथे मुलांना प्ले एरिया पण होता आणि मग आमचे दोघंजणं मस्तपैकी त्यांनी एन्जॉय केलं. त्यांना पण मस्त आम्ही एन्जॉय करायला दिलं, कारण तिथे ॲक्टिव्हिटी खूप होत्या मुलांसाठी खेळायला. त्यांनी पण एन्जॉय केलं, आम्ही पण एन्जॉय केलं आणि असा आमचा वेळ निघून गेला. त्याच्यानंतर आम्ही होतो तिथे परत प्ले एरियामध्ये एक अर्धा पाऊण तास आणि नंतर घरी आले. आणि मी जायच्या अगोदर जेवण बनवून गेले होते. जेवणात मी चिकन बनवलं होतं. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. I hope आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. धन्यवाद.